मतदारसंघात माधुरीताई मिसाळ यांचं स्वागत मोठ्या उत्साहात होताना दिसत आहे आपण बघतोय मोठ्या प्रमाणात ही रॅली आहे महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात आहे तसेच काही विविध बोर्ड देखील आपल्याला दिसतात गुलटेकडीकरांच्या वतीनं माधुरीताई मिसाळ यांचं स्वागत होताना दिसत आहे गणेश शेर्ला यांच्या वतीनं देखील त्यांचं स्वागत होताना दिसत आहे गुलटेकडीकर स्वागत करतायत मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी या रॅलीमध्ये आपल्याला दिसते माधुरीताई मिसाळ यांच्या या प्रचारात ही सभा रॅली आहे आपण बघतो मोठ्या प्रमाणात या नागरिकांचा उत्साह याच्यामध्ये आहे प्रचार रॅली सध्या सुरू आहे नंतर रॅली मध्ये आपण बघतोय माधुरीताई मिसाळ असतील किंवा सर्व या रॅली मध्ये सहभागी आहेत माधुरीताई मिसा यांना सपोर्ट करण्यासाठी आपण बघतोय गुलटेकडीकर असतील किंवा महर्षी नगर मध्ये सर्वच जे नागरिक आहेत ते सर्वजण जण मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करताना दिसत आपण बघतोय की इथं मोठ्या प्रमाणात माधुरीताई मिसा या देखील आता आपल्या स्वभावात त्यांच्याकडून जाणून घेतोय की त्यांचा सर्व मोठा

त्यामुळे ही सगळी जयत तयारी त्यांनी केलेली आहे आणि रॅलीला सगळ्या भागामध्ये हा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या स्वागतासाठी आम्ही बघतोय की गुलटेकडीकरांच्या वतीने गणेश शेर्ला यांनी देखील बघा बोर्ड लावलेले आहेत विविध लोक आहेत तिथे म्हणजे प्रत्येक जण तुमचं स्वागत करते कुणी असं नाही नगरसेवक असतील किंवा कार्यकर्ते कुठेही पाठीमागं त्या तुम्हाला काय ती भावना आहे कार्यकर्ता महायुतीचे सगळे नेते कार्यकर्ते सगळे जागोजागी माझं स्वागत करतायत कारण त्यांना पण कॉन्फिडन्स आहे की मतदार हे आम्हाला निवडून देणार आहेत तर त्यामुळे तेवढ्या उत्साह त्यांच्यामध्ये आहेत काय सांगाल सर आपण देखील ताईंच्या प्रचारामध्ये सर्वच ठिकाणी आहात काय मी सांगितलं की परत सर्वात जास्त मत निवडून येणार आणि आमच्या प्रभागाचा हा लीड पारती मत जास्तच राहणार आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेजण उत्साही आहोत आणि वीस तारखेची आम्ही वाट बघतोय अशा पद्धतीनं आपण बघितलं माधुरीताईंना मोठ्या उत्साहात सपोर्ट महिला देखील मोठ्या प्रमाणात या रॅली मध्ये सहभागी होताना दिसत आहेत ही जी रॅली आहे ही सर्व पर्वती मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहात आता सर्वजण जाताना दिसत आहेत आता आपण बघतोय काही कार्यकर्ते आहेत की ते काही कार्यकर्ते आहेत ते माधुरी त्यांचा सत्कार देखील करण्यासाठी इच्छुक आहेत तिथे फुलांची उधळण करत ताईंच स्वागत होताना दिसतंय कार्यकर्ते आहेत गणेशजी शेरला कार्यकर्ते आहेत गणेशजी शेरला यांच्या वतीनं देखील माधुर फुलांची उधळण करत स्वागत होताना दिसत आहे तसेच त्यांना शाही पगडी देखील पुणेरी पगडी घालतायत आणि ताईंचा सत्कार होताना दिसतोय अशा पद्धतीने माधुरी दाईंचा आपण बघतोय पर्वती मतदार संघात सर्वच ठिकाणी ताईंचा मोठा जल्लोषामध्ये स्वागत होताना दिसते सर्व नागरिक येथे सहभागी आहेत कार्यकर्ते जे काही एकत्रित वतीने आज सत्कार मला वाटत झालेला आहे सर्वजना महिला भगिनी असतील नागरिक असतील छोटे मोठे सर्वजना यामध्ये सहभाग झालेला दिसते गणेश जी आताच आपण माधुरी दाईंचा सत्कार केलाय पगडी वगैरे घालून काय सांगाल माधुरी दाई आमच्या नेते आहेत माझ्या अनेक सुखाच्या दुःखाच्या काळामध्ये माधुरताई माझ्या बरोबर असतात आणि तीन टर्म निवडून येणं म्हणजे हे काही चेष्टा नाहीये जनतेचा विश्वास माधुरताईं बरोबर आहे आणि गेले अनेक वर्ष आमच्या गुलटेगडीकरांना असन महर्षीनगर सालेश्वरी पार्क या सगळ्या भागामध्ये माधुरताईंनी काया पलट केला आहे माझ्या गुळ माझा अनुभव सांगतो माझ्या गुलटेगडीमध्ये महाराष्ट्रातील देशातील पहिला प्रकल्प आर एची चारशे सत्तर स्क्वेअर फुटच्या घराची माधुरताईंनी पाठपुरवठा करून केंद्राकडनं राज्याकडनं आवास योजना असेल देवेंद्र भाऊंची रमाई योजना असेल या सगळ्यांना कॉम्बिनेशन करून गुलटेकडीत एक पायलट प्रोजेक्ट पुढच्या काळातील माझ्या वस्ती भागातील सगळ्यांचं राहणीमान उंचवण्यासाठी जे प्रयत्न केले ते मला शब्दात सांगता येणार नाही आणि माझा आणि ह्या गुलटेकडीकरांचा सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे शंभर टक्के ते यंदा कॅबिनेट मंत्री होतील आणि त्यांच्या हस्तेच आमचा वस्तीचा नारा फुटला जाईल आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो कारण ते काही जोक नाही आहे एक एखादा महिला आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर तीन तीन वेळा निवडून येते म्हणजे लोक म्हणत असतात विकास काय अहो आमच्या संघ फिराजांना विकास पाहिजेला असेल अख्ख्या पर्वती विधानसभे मतदारसंघामध्ये सो फेर विकास केला आणि हे फक्त मातृत्वाईंनी केला स्वतः महिला सक्षम महिला अर्ध्या रात्री आमच्या मातृताई आमचा फोन उचलतात आमच्या भागातील ट्रॉफिकचा विषय फ्लायओव्हर असेल स्वर्गेटचा मेट्रो असेल डी पी आर मंजूर असेल मेट्रो असेल असंख्य माझ्या भागातल्या कार्य त्यांनी केलेलं आहे माझ्या भागातल्या कार्यकर्त्यांना रोजगार निर्मिती करून दिलेलं आहे सर्व शासकीय योजनांचा पाठपुरवठा त्यांना उत्तमरित्या हाताळता येतो आणि यंदा आमच्या सर्वांच्या वतीने मी एक कार्यकर्ता म्हणून सांगतो यंदा ते आमदार नाही मी पर्वतीकरांना परत विनंती करतो की त्यांना मत हे मंत्रीपदासाठी द्या दे, धन्यवाद पुणेली पगडीचा विषय काय आहे माधुरीदाई माझ्या प्रभागात वस्ती भागात येतात आणि वस्ती भागात आल्यानंतर माधुरीताई असं शेठ असतील आणि आमचे सर्व नेते असतील यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे त्यामुळं मी थरवेळेस काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करतो तुम्ही बघत असाल ही असंख्य गर्दी वस्ती भागातले कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी या सगळ्या या सगळ्या आतुरतेने गेले दोन तास वाट बघतात हे प्रेम आहे माधुरी ताईंवर आणि ते व्यक्त केलं आम्ही धन्यवाद कामं करतात पहिली गोष्ट मी भरपूर योजना दिलेल्या आहे आणि सर्व सामान्यांसाठी आता जो प्रकल्प चालू आहे पाचशे घाटांचा गेले तीन वर्षापासून हॉस्पिटल मोठ्या प्रमाणामध्ये चालू करत आहेत तर जर साधारण वर्षभरामध्ये काम पूर्ण होईल कुठलाही प्रकल्प आणला तर तो महिन्यात होत नाही त्याला वर्ष दोन वर्ष लागतात सर्वसामान्यांसाठी माधुरी त्यांनी तो एक खूप मोठा प्रोजेक्ट आणलेला आहे की ससूनच्या धर्तीवर बीवीआरडी मधील परिसरामधील सर्व लोकांना त्या हॉस्पिटलची सुविधा उपलब्ध होणार आहे अशा पद्धतीने आपण बघितलं सर्वच कार्यकर्ते यामध्ये सहभागी आणि मधुर त्यांना सपोर्ट करताना दिसत आणि त्यांचं स्वागत हे मोठ्या उत्साहात करताना दिसतात सीएम निलेश बिबे पुणे